Congress चे ज्येष्ठ नेते तथा Congress चे प्रदेश उपाध्यक्ष हिदायत पटेल यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला झाला होता. यात ते गंभीर जखमी झाले होते. आज पहाटे उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं. या प्रकरणी पोलिसांनी उशिरा रात्री हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणातील काही आरोपी सध्या फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. हा हल्ला पूर्व वैमनस्य आणि कौटुंबिक वादातून झाल्याचं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालं आहे. यामागचं आणखी काही कारण आहे का, याचा तपास पोलीस करत आहेत. हिदायत पटेल यांच्या कुटुंबाने काही राजकीय लोकांची नावे घेतली आहेत. त्याचाही तपास पोलीस करत आहेत.
मध्ये घेतलेले आहे. कालू खान सध्या ताब्यात मध्ये, FIR पण दाखल झालेले आहे आणि आता पुढच्या चौकशी चालू आहे.
हत्येमागचं कारण काय?
आता प्राथमिक माहिती भेटली आहे की पूर्वीची वाद आणि कौटुंबिक वादची भेटली आहे. आणखी आता चौकशी चालू आहे. चौकशीमध्ये काय निष्पन्न होतं आपण बघायचं आणि बाकी आरोपीला अटक करण्यासाठी पण आपण टीम लावलेले आहे. जवळपास आता 70 लोक त्यांच्या पाठीमागे आहे. आपण शोध चालू आहे आता.
किती लोकांना आतापर्यंत अटक?
एक आपल्या ताब्यातमध्ये आहे. त्या लोकांनी म्हणजे त्यांनी चाकू वापरून हत्या केलेली आहे, ते आपण अटक केलेले आहे.
तर कुटुंबियांनी काही राजकीय नेत्यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे त्यांच्यावर.
तर ते आपण चौकशी करायचं बाकी आहे. आता चौकशी होणार आहे. आता पुढच्या आपण PCR पण घेणार आहे आणि चौकशी करणार आहे.
तर एकूण अजून किती आरोपी फरार आहेत?
सध्या तर 5 आरोपी फरारमध्ये आहेत. आता जो हत्या केलेले आहे त्यांनी आपण अटक केलेली आहे. ठीक.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.